नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. श्लोकदादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. आता नवरात्रीचे दिवस चालू झालेच आहेत. सगळ्यांच्या घरी घटस्थापना झालीच असेल, काहींच्या घरी झाली नसेल त्यांनी अखंड दिवा लावला असेल नऊ दिवस किंवा कलशाची स्थापना केली असेल, दुर्गा सप्तशतीचे पठण चालू झाले असेल किंवा दुर्गा मातेच्या अजून कोणत्या सेवा चालू झाल्या असतील. तर त्या ह्या ज्या नऊ दिवसामध्येच आपण जर काही वस्तू खरेदी केल्या तर आपल्याला आर्थिक अडचण येत नाही, पैशाची टंचाई निर्माण होत नाही. तर अशा कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत ह्या नऊ दिवसात? कारण आपल्याला इतर गोष्टी घेण्यासाठी इतर दिवशी आपल्याला मुहूर्त बघावा लागतो, हा दिवस चांगला, तो दिवस चांगला, असा आपण दिवस बघून मग काही वस्तू खरेदी करतो. देवाच्या वस्तू म्हणा किंवा घरातल्या वस्तू किंवा अजून इतर कोणत्या वस्तू घ्यायच्या असतील त्यावेळेस आपण मग दिवस बघतो, वार बघतो, कोणता दिवस चांगला आहे किंवा तिथी बघतो. तर मग ह्या ज्या नऊ दिवसात आहे नवर देवीची स्थापना झाल्यामुळं नऊ दिवसात मग तुम्ही नऊ दिवस सगळे पवित्र आहेत, त्यामुळे मग ह्या नऊ दिवसात तुम्ही कोणत्याही वस्तू खरेदी करू शकता. तर त्या अशा कोणत्या वस्तू खरेदी केल्यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणी निर्माण होणार नाहीत, त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काही वस्तू आहेत त्या खरेदी करायच्या आहेत. तर मग ह्यापैकी तुम्हाला सगळ्याच वस्तू खरेदी करणं शक्य होत नसेल तर यापैकी तुम्ही कोणतीही तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही कोणतीही एक वस्तू आणलात ह्या नऊ दिवसात तरी सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कलश. आता कलशाची स्थापनाच नवरात्रीमध्ये आपण करतो. तर म्हणजे कलश तुम्ही नवरात्रीमध्ये जर काही महिलांनी कलश स्थापन केला नसेल तर मग त्यांनी घट वगैरे बसवला नसेल तर मग त्यांनी तुम्ही मग नऊ दिवसात कधीही तुम्ही कलश नवीन घेऊन येऊ शकता घरी आणि किंवा मग त्याची स्थापना वगैरे तुम्ही करू शकता, कारण शुभाचे प्रतीक मानले जाते, तर त्यामुळे तुम्ही कलश नवीन घेऊ शकता. तर मग कलश कसा घेतला पाहिजे? तुम्ही मातीचा कलश घेऊ शकता किंवा पितळाचा घेऊ शकता किंवा चांदीचा, सोन्याचा, तुम्हाला जसं शक्य होत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही कलश घेऊ शकता. तर मग दुसरी गोष्ट म्हणजे अजून कोणती वस्तू घ्यायची आहे तर दुर्गा मातेची वस्तू तुम्ही दुर्गा माताची मूर्ती तुम्ही घरी आणू शकता, तुमच्या देवघरात स्थापन करू शकता. ती मूर्ती घरी आणल्यानंतर तुम्ही विधी विधियुक्त तो त्याची पूजा करा, स्थापना करा आणि मग नऊ दिवस देवीची सेवा करा. आणि नवरात्री झाल्यानंतर पण तुम्ही दुर्गा मातेची देवघरात मूर्ती ठेवून तुम्ही दररोज पण पूजा करू शकता.
यामुळे मग काय होईल की दुर्गा मातेचा म्हणजेच की देवीचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहील आणि मग तुमच्या घरात मग कशाचीच अन्नधान्याची म्हणा किंवा पैशाची टंचाई निर्माण होणार नाही. तर मग ही तुम्ही दुर्गा मूर्तीची मूर्ती तुम्ही मग नवरात्रीमध्ये ह्या नऊ दिवसात तुम्हाला शक्य होत असेल तर मग तुम्ही घरी आणू शकता. तर आता तिसरी वस्तू म्हणजेच की दुर्गा देवीचे पावलं, म्हणजेच की दुर्गा मातेची पावलं तुम्हाला घरी आणायचे आहेत. म्हणजेच की देवी देवीचे पावले म्हणजेच की ठसे जे आपण दरवा म्हणजे उंबरठ्याच्या चौकटीवर वगैरे लावतो, तर ते पावलं मग घरी आणून तुम्ही त्याची विधियुक्त पूजा करायची आहे. आणि मग ते जे पावलं आहेत ती जमिनीवर न ठेवता त्याची छान छान अशी पूजा वगैरे करून तर ती उंबरठ्यावर वगैरे न लावता ती पावलांचे ठसे आपण देवाजवळ ठेवायचे आहेत. म्हणजेच की त्याची दररोज आपल्याला पूजा करता येईल. म्हणजे उंबरठ्यावर का लावायचे नाही किंवा दरवाजाच्या आपला म्हणजे आपल्या घरातील व्यक्तींचा तिथे पाय वगैरे पडतो, मग त्यावेळेस आपल्या देवीचा अपमान होतो. मग आपला जर चुकून पाय पडला तर त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी देवीचे जे ठसे आहेत तर ते देवघराच्या तिथे म्हणजे आपण देवाची जिथे पूजा करतो त्याच ठिकाणी ठेवली जातात. त्यामुळे मग आपल्या घरातील व्यक्तींचा पाय तिथे पडणार नाही. म्हणजे काय होतं, पाय वगैरे पडला तर देवीचा अपमान होतो, मग आपल्याकडून चुकून ह्या गोष्टी घडल्या जातात. त्यामुळे मग तुम्ही देवीचे ठसे पावलांचे ठसे जरी आणलात तरी मग तुम्ही देवघरातच किंवा देवाच्या जवळच तुम्ही त्याची दररोज पूजा करू शकता. तर आता ही झाली दुसरी वस्तू. तर तिसरी वस्तू मग कोणती तुम्हाला आणणं शक्य होत असेल तर तुम्हाला ध्वज आणायचा आहे. तो म्हणजे त्रिकोणी लाल ध्वज घरी आणायचा आहे विकत. आणि मग तो ध्वज आणल्यानंतर तुम्हाला नऊ दिवस तो देवीपुढे ठेवायचा आहे आणि दररोज त्याची पूजा करायची आहे. आणि मग नवमीच्या दिवशीच म्हणजेच की दसऱ्याच्या दिवशीच तुम्हाला तो ध्वज मंदिरात घेऊन जायचा आहे आणि मग मंदिरात ठेवायचा आहे. यामुळे काय होतं, घरात मग सुख समृद्धी नांदते, घरात कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही.
किंवा मग यामुळे काय होतं की घरात जर एखादे कोणते काम होत नसेल, सतत अडथळे येत असतील तर मग ते अडथळे येण्यासाठी मार्ग मिळतात, अडथळे निर्माण होत नाहीत, नवीन प्रगती होती, अडचणी दूर होतात. तर त्यामुळे मग ध्वज विकत आणल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत.
आणि मग त्यानंतर नंतरची वस्तू म्हणजे की तुम्ही नवरात्रीमध्ये नऊ दिवसात कधीही चांदीच्या वस्तू खरेदी करू शकता. आता त्यामध्ये मग तुम्हाला जे शक्य होत असेल तसं तुम्ही मग खरेदी करू शकता. चांदीच्या वस्तू खरेदी केल्यामुळे काय होतं की आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, पैशाची टंचाई निर्माण होत नाही. आणि मग ह्या नवरात्रीमध्ये मग काय करायचं आहे, नऊ दिवस तुम्हाला एखादं वस्त्र वगैरे खरेदी करायचं आहे.
जे पण तुम्ही वस्त्र खरेदी करणार आहात ते मग लाल रंगाचे खरेदी करा, कारण काय होतं, दुर्गा माताला लाल रंग म्हणजे सगळ्यात आवडता रंग आहे. त्यामुळं मग लाल रंग हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे मग महिलांनी तरी आवर्जून लाल ओढणी म्हणा किंवा साडी म्हणा किंवा अजून काही लाल जे घ्यायला जमत असेल मग त्यांनी लाल कपडे तरी आवर्जून खरेदी करा. आणि मग शेवटची वस्तू म्हणजेच की सिंदूर. सिंदूर म्हणजे ज्या महिलांना सगळ्यात म्हणजे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. आता काही ठिकाणी लाल सिंदूर लावतात तर काही ठिकाणी भगव्या रंगाचं सिंदूर लावतात. तर महिलांनी ह्या नऊ दिवसात वर्षभराचं सिंदूर खरेदी करून आणायचं आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही आणू शकता. त्यामुळं काय होतं की घरात मग आपल्याला वर्षभर सिंदूर आणल्यानंतर कोणत्याही वस्तूंची म्हणा किंवा कमतरता भासत नाही. तर ह्या वस्तूंपैकी तुम्हाला जी पण वस्तू खरेदी करायला जमेल ती वस्तू तुम्ही आणू शकता. यामुळे काय होतं, घरात प्रगती होते, आर्थिक अडचणी निर्माण होत नाही. त्यामुळे तुम्हाला जे शक्य होत असेल तुम्ही ह्या नऊ दिवसात खरेदी करू शकता. श्री स्वामी समर्थ.